दुसरो घातलो जाल्यार मागीर फाल्यां आमी ब्लेम कोणा करचे तुम्ही म्हणटले परत किती रस्त्यार येयले तशें जातले सो त्या खातीर आमकां खंय तरी कोण रियेक्ट करचे पडटले जेन्ना तुमी डायरेक्ट हे करूं शकता काल तुमी जेन्ना गेल्ले पळय तेन्ना तुमच्या बरोबर जो एडवोकेट अमित सावंत आसलेलो ते अमित सावंत सीएमान घेवंक नासलेलो आनी म्हणून तुमी रिटर्न आयिल्लो असो तो विशय सगळो एकंदरीत जाल्लो आयज परत ताका कित्याक म्हणून घेतलो हे आसा पळय अमित सावंताक भितर घेवंक ना आमी गेल्ले ऑल गोवा ट्युरिजम स्टेक होल्डर जी अपॉयंटमेंट आसली ती फक्त सीएमान सांगलेली पेडणेकारां खातीर आनी आमचो डिमांड आसलो सगळ्या टॅक्सी भावन घेऊन भितून वचपाचे आणि डिस्कशन जावपाचे सो so, त्यांच्या खातीर ऑल गोवा टुरिझमचे स्टेक होल्डर आहात त्यांच्या खात्री रिटर्न आता किती येऊया कारण कारण पणजे तुमच्या बरोबर असलेलो ह्यात ना ट्रॅफिकर त्याचा एक प्रश्न आसा सकाळी तो उपक्रम घेतना कोणीतरी एकट्यान तेका म्हटलं की मागी उलय म्हणून सो त्याच्या भीत आम्ही हे असं त्यांना मणीस मरे पॉलिटिक्स करून आमचे पोट भरचे ना

सो तेचेर आमी डिस्कशन करतले आनी आमकां जो आमचो सोबो डिमांड आसा पळय वो आजून फूलफील जावंक ना आनी हो फूलफील जावचोय आनी तो आमी आजून खंयच तेचेर बॅकअप घेवंक ना आमी तेचेर फुडली स्ट्रेटेजी आमची कितें आसा पळय ती माग करतले पळय कशें आसा कशें आसा पांच डिमांडाचेर ना आमी कितें म्हटलें आतां आमी एकूच म्हटले की जे तेंचे आतां मिनिट्स आसा आनी इन रिटर्न आमी मागलेले पयलीं सांगिल्लें आतां स इन रिटर्न जो तेंचो रिट हे जे मिनिट्स आसा इन रिटर्न येना कडेन तो मेरें आमी आम्ही करचो ना आणि त्याचे काय उलक शकना कियाक आम्ही आता क्वेश्चन विचारला तो तुमकां विश्वास असा त्याचे काय तरी बट आम्ही वर्सां चलयता पांच वर्सां वर्ष एजिटेशन करून आला विश्वासाचो प्रश्न ना हांगा हांगा प्रश्न असा बरोवन दिवपाचो तेंचेर जर विश्वास केल्लो केला तेंच्यांनी फुलफील के आमी आसपाक नासले बट प्रॉब्लेम हांगा इतलोच आसा आम्हाला पॉलिटिक्सूय नाका आणि इगोय ना आमचं फक्त हेतू इतलोच असा की जे इन रिटर्न फाला ते येतले त्याच्या उपरातेटजी आता पण ती फुडे वतली आता म्हणशीच पण तुला बारीक एक्झाम्पल त्या म्हणतात आम्ही मागिल्ले एक पी एस आय सस्पेंड करू म्हणून पण आजपर्यंत तिची फुटेज हाडूक ना ह्या गजाचे गोव्हर्मेंटाच्या आम्ही विश्वास दोरू शकता त्या गजाली तुका स्वतः हा नकळो पण मला तरी विश्वासचा प्रश्न ना हा हांगा प्रश्न हा अस्तित्वात आणि अस्तित्वाचा जेव्हा प्रश्न येतात पण ते लेखी जाय म्हणून आम्ही फुडे चला लेखी जाय ह्याच गजाली खातीर जे त्या पी एस आयक सस्पेंड करू पर्यंत आणि त्याची फुटेज आजपर्यंत मेळूकना खाच्या मुद्द्याचे घेऊन फुडे व्या हो आम्ही विश्वास दोतले ह्याच गजालीक लागून तेचो किती डिमांड आसा तो फाल्या इन रिटर्न येऊ नी फाल्या येऊ ना परवा येऊ नी।, पर नी दोन दिसांनी येऊ बट हो जो आमचा हेजिटेशन आहे तो चालू उरतो जो मेरेन तुम्हाला रिटर्न मिळाला तो मेरेन आम्ही आता डिस्कस केले पण आम्ही सगळ्यांक जे जाए स्टेक होल्डर असले तिच्या सगळ्यांकडे डिस्कस केले जो मेरेन रिटर्न येणार पण तोंडाची बादा आणि भीक मागून खाता त्याच्यासारखी जर मेंटॅलिटी टे आता कोण दू सोदता न्हू जो कोण गोर्मेंट जो आमच्या टॅक्स पेयर थंय आसता पळय तो आमकांच जर वयर असे सांगता जसं का आम्ही तरी कोणतरी येयला आनी आणि तुझ्या येवन बसला त्या टायप जर करता नवर गोवा सांगता खंय खुं आमच्या भुरग्यांक आसा कोणी खंय अन्याय केलो आणि त्याच्या अगेन्स्टच जर जेचेर अन्याय झाला त्याच्या अगेन्स्त जर एफ आय आर बी जाता आहे नेक्स्ट टाईम नेक्स्ट टाईम नु त्याचे आम्ही हे धरतले तेचेर नेट धरलेलोच आमी ऑलरेडी आणि हे जर असे कोणी चित्तात उलटे सगळे टॅक्सी कार भाव जस्त जास्त जास्तसो हे जाता पण इनजस्टीस तर टॅक्सीकारांचे जाता हे अख्ख्या गोयकारांना खबर आहा तरी आम्हाला तरी माफिया हे ते म्हटले जाते हे कळपाक आज जे आम्ही हे पाच दीस वाढल्या दिसांनी काढले पण आणि ऑल ओवर साऊथ टू नॉर्थ जे भुरगे येले नॉर्थासून जे भगेले ऑल ओवर गोवासून जे सपोर्ट येले ते रातीस भरगे ह अक्षरशः पहिला व्हिडिओ कापीतीच्या भेन जेवण जेताना त्यांच्या जेवणात उदक पडले असताना तसेच जेवण दीस काढला पण ते खतरी मर्या गोवा जे आहात कोण माफिया म्हणता स्पेशली पण त्यांना सांगू सोता तुम्ही हे व्हिडिओ पयात आमचे कशी हालत झालेली पण मला स्वतः हाडूक येले जे हायन ते व्हिडिओ पहिले परतून परतून पोवलं पण ते स्वतः हडूक ही हालत करून कोणी सोडली आमची क्वेश्चन विचारा म्हटा हा आणि थँक्स म्हणत हा जितके सध्या रेग्युलर येतात आणि जेवून येऊन वयता येऊन वयता हेल्प केला ना म्हटलं डोनेशन रातचे कोणी बाटले हाडून दिला कोणी पैसे घ्या म्हणून सांगला उद्या कसे बाटले, आसले? आसले? या आ, बाटले ते तुम्हाला कळले बटले कसले दिसांनी श्रावण चालू आहात दुसरे बाटले हा पण ते कोण हा ड्रायवर ते शिवर फोन ऑफ हे केलात ते ओके रे पण सिरियस घ्या विषय कसा असता फकाडा फकडा ते जवकूच जाई बाटले म्हटलं सोमतेच तुमच्या लक्षात ते बाटले येले बिस्लरीचे किती येऊ ना तुमच्या मध्याने आहा न्हू तुमच्या मनात मी बाटले म्हटलं फक्त तेच बाटले दिसतात वेज म्हणी ते बाटले हाडून फक्त ना ना एंटरटेनमेंट खं तरी जाऊकूच असोक येऊकूच इन द एंड सिरियस खरी नोट आय त्यांना सगळे वांगडा येऊक गोयकारा उरता टॅक्सीकलाक उरता शिवा असले जर जाता आमकाय तुम्ही खूय आपय अजून ते काणकोण तेगे खूय आपय आम्ही एवर रेडी असलेले पेंडेकर भूगे अलॉंग विथ ऑल स्टेक होल्डर आम्ही खूय तुम्ही केव्हा व्हडले किती करू सोदता तेव्हा आम्ही तुमच्या फाटल्यान असतात इतकेच सांगू देव बरे बुक करू म्हणता ऑल साऊथ गोवा नॉर्थ गो असोचे आणि आमचे शिवरेस भूग्याक सगळ्यांक देव बरे करू म्हणता थँक्स